श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौर्णिमा हा जो दिवस असतो तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो आणि आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमेला gurupournima साजरी केली जात असते. gurupournima म्हणजेच काय, आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आपल्या जीवनातील गुरुग्रह मजबूत करण्याचा हा दिवस असतो. गुरुग्रह आपल्याला काय प्रदान करतो तर आपल्याला सुख, संपत्ती, पैसा, वैभव, आपल्या मनातील इच्छा संपूर्ण प्रदान करण्याचं कोण काम करत असतं तर गुरुग्रह करत असतो. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंसोबत गुरु बृहस्पती यांचे सुद्धा पूजन केलं जातं. याच दिवशी ऋषी व्यास यांचा सुद्धा जन्मदिवस असतो. तर खूप महत्त्वाच्या महत्त्वाच्या घटना या दिवशी असतात. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या जीवनातील विघ्न, दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर व्हावे असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर त्यासाठीच मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत यश मिळावं आणि त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जे आपले गुरु असतात, मग आपले आईवडील असू द्या किंवा श्री स्वामी समर्थ महाराज किंवा गजानन महाराज किंवा साईबाबा, जे कोणते तुमचे गुरु असेल तर त्यांचं पूजन करायचं आहे. कशा पद्धतीने तर सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, सूर्याला जल अर्पण करायचं, त्यानंतर एक पाट घ्यायचा, पाटावरती लाल कलरचा कपडा टाकायचा, त्यावरती फोटो किंवा मूर्ती तुम्हाला तुमच्या गुरूंची ठेवायची, स्वामींची फोटो किंवा मूर्ती ठेवायची, त्याच्यासमोर छान तुपाचा दिवा, धूप, दीप, अगरबत्ती, गंध, फुलं, अक्षदा, फुलांची माळ अर्पण करायची आहे. नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही जे स्वामींच्या आवडतीचे पदार्थ आहेत त्यामध्ये बघा कांदा भजी असतात, त्याचबरोबर त्यांना खीर जास्त आवडते, दही भात जास्त आवडतो, तर ह्या ज्या त्यांच्या आवडतीच्या वस्तू आहेत तर त्या त्यांना नैवेद्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. नैवेद्यावरती तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. या गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. आता हे सर्व झालं की त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. दिवा जो असतो तर तो आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक सांगत असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप खूप महत्त्वाच्या असतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमचं रोजचं जे काही देवपूजा आहे तर ती झाल्यानंतर तुमच्या गुरूंचं पूजन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरासमोरच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आणि हा उपाय कोणासाठी तर कोणाहीसाठी, म्हणजे मुलगा असू द्या मुलगी असू द्या, कोणाहीसाठी आई करू शकते. आईला करायचा नसेल तर तुम्ही आजी असेल, मावशी असेल, तर कोणतंही नातं असू द्या तर ते हा जो उपाय आहे तर तो करू शकतं. किती लहान मुलांसाठी तर कितीही लहान असू द्या किंवा कितीही मोठा तुमचा मुलगा असू द्या तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. प्रामुख्याने हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर मुलांना जी काही नजरदोष लागलेली असते, नजरदोष म्हणजे काय तर बघा बाहेरच्या लोकांची नजर मुलांना लागते, त्यामुळे मुलं हट्टी होतात, चिडचिडी होतात, त्याचबरोबर ते ऐकत नाहीत किंवा मग मुलं अभ्यास खूप करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा एखादा मुलगा बघितला ना तर तो खूप अभ्यासात हुशार असतो पण त्याचा अचानकच अभ्यासातलं लक्ष हे कमी होऊन जातं. अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. आपल्या मुलांसाठी प्रत्येक आई एक तिच्या मनामध्ये भावना असते की आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही प्रत्येक ठिकाणी पुढे असायला पाहिजे. तर त्यासाठीच एक आपल्याला किंवा आपल्या मुलांना आपल्या गुरुचा आशीर्वाद मिळावा, गुरुचे कृपाहस्त कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्या मुलांवरती राहावा, त्यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये हा दिवा लावायचा आहे. दिवा कोणता घ्यायचा? मातीची पंती घेऊ शकता. मातीची पंती घेतल्यानंतर तुम्हाला त्या मातीच्या पंतीला चारही साईडला तुम्हाला हळदी कुंकाचे बोट लावायचे आहेत, म्हणजे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण असं चारही साईडला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला 9 ज्या लांब वाती असतात ना तर त्या करायच्या आहेत. 9 लांब वाती केल्यानंतर त्या एकत्र करायच्या आणि त्याच्यानंतर त्याला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं, म्हणजे त्या थोड्याशा लाल पिवळ्या करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वाती त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्यात टाकल्यानंतर आता तुमच्याकडे शक्य असेल तर तुम्हाला याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं टाका, तिळाचं तेल नसेल तर तूप टाका, काहीही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक 2 ते 3 वस्तू टाकायच्या आहेत. कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत तर आपल्याला त्यामध्ये 11 अक्षदा, 11 लवंगा आणि एक कापूरचा तुकडा टाकायचा आहे. 11 अक्षदा, 11 लवंग आणि एक कापूरचा तुकडा टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तिथे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि तिथे जिथे आपण दिवा ठेवलेला आहे तिथे बसायचं आहे. खाली आसन टाकायचं, आसनावरती बसायचं, त्या तांब्यावरती आपल्याला आपला हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम हे 3 वेळेस पठण करायचं आहे आणि तुम्हाला 3 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. तर या 2 सेवा तुम्हाला त्या पाण्यावरती करायच्या आहे. हे पाणी तुम्हाला एक प्रकारे अभिमंत्रितच करायचं आहे.
तारक मंत्र कशासाठी तर मुलांच्या जीवनामध्ये म्हणजेच त्यांच्या शरीरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहेत, मग ते त्यांच्या कुंडलीतले असू द्या किंवा त्यांच्या वरती असलेले जे काही वाईट प्रभाव आहे, नकारात्मकता आजूबाजूची आहे, तर त्यासाठी तारक मंत्र तुम्हाला 3 वेळेस म्हणायचं आहे. आणि गणपती अथर्व शीर्षम कशासाठी तर गणपती अथर्व शीर्षामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. तर अशा पद्धतीने ह्या 2 सेवा तुम्हाला त्या पाण्यावरती करायच्या आहे. ह्या 2 सेवा केल्या की त्यानंतर तुम्हाला हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातील मुलांना मुलींना प्यायला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे अभिमंत्रित झालेलं पाणी ज्यावेळेस तुम्ही मुलांना प्यायला द्याल तर त्यावेळेस तुम्ही बघाल की मुलांच्या जीवनातील जे काही अडचणी, दोष, विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत असते. तर नक्की हा जो उपाय तो करा. तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, सकाळी नसेल टाईम तर संध्याकाळी केला तरीही चालेल. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे, तर तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि जो दिवा आहे जोपर्यंत तुमची सेवा संपत नाही तोपर्यंत तो दिवा चालूच राहिला पाहिजे, मध्ये विजता कामा नये, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला तुमची सेवा झाल्यानंतर थोडा वेळ जरी दिवा चालला तरीही चालेल, नंतर विजला तरीही चालेल. नंतर दिव्यातलं जे साहित्य आहे जर जळालेले असेल तर अतिशय उत्तम, नसेल जळाले तर मग तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता आणि परत तो दिवा स्वच्छ करून तुमच्या घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे करायचा आहे तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा आणि सांगितल्याप्रमाणे जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर करू नका. इतर वेळेस म्हणजेच इतर कोणती व्यक्ती असेल तर त्यांनी केला तरीही चालेल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.